जबाबदारी दिल्यास नवी मुंबईप्रमाणे ठाण्यात यश संपादन करू. पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री तिथं जनता दरबार लावणार असं गणेश नाईक यांनी म्हटलंय. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी जनता दरबार लावणार असल्याचं नाईकांनी म्हटलंय.
पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल. नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत. नवी मुंबईमध्ये आजवर पंच्याण्णव सालापासून मी ज्या पक्षात होतो त्या एकट्या पक्षात निवडणूक लढवल्या, दुसरा कोणी पार्टनर नाही. जर का त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलं तर आमचा काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही, परंतु जर का उद्याला त्या ठिकाणी एकला चलोरीची भूमिका असली तर भारतीय जनता पक्ष नवी मुंबई, ठाणे, भाईंदर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, वसई, विरार सगळीकडे त्या ताकदीनं त्या ठिकाणी उभं राहील, जनतेला सामोरे जाईल आणि जनतेची सेवा करण्याकरता यश संपादन करेल.